आपण विचारलं, <clears throat> आपण एक वेळ संधी मागितली. काही लोकांना माहीत असेल, काहींना माहिती अजूनही नसेल. 2 ऑक्टोबरला संध्याकाळी 9:30 वाजता मी, स्वर्गीय दिगंबर दादा, आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाच्या शिष्टमंडळाला भेटायला गेलो पुण्यामध्ये. आणि त्यावेळेला सांगितलं होतं की यावेळेला भाजपची उमेदवारी बदला, आम्हाला संधी द्या. परंतु पुण्यात गेल्यावरती तिथंच बाळाभाऊंची उमेदवारी जाहीर झाली आणि तिथून रात्री 11 वाजेपर्यंत मी आणि स्वर्गीय दिगंबर दादा, रवींद्र भेगडे आम्ही सगळेजण एकत्रित तळेगावला परत आलो. 11 वाजता सकाळी संध्याकाळी चर्चा करताना काय करायचं, पुढं कसं जायचं, यामध्ये रात्री आमचे 1 वाजले. रात्री 1 नंतरनं परत सकाळी सगळेजण जमायचं आणि त्यानंतरनं आपण पुढची दिशा ठरवायची, निर्णय घ्यायचा, अशा पद्धतीनं ठरवलं. परंतु सकाळी मला वाटते 9:30-10 वाजता 3 ऑक्टोबरला राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी माझा पक्ष प्रवेश होण्याअगोदर माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी जाहीर केली. काहींना असं वाटलं किंवा काही जण असं म्हणतायत सोशल मीडियावरती देखील आपण पाहतो, मी पाहतो की एक वेळ संधी मागितली होती, चार भिंतीच्या आत मागितली, मी एक वेळ आम्ही संधी दिली. मी संधी कुणा एकट्या व्यक्तीकडे मागितली नाही. चार भिंतीच्या आत तर कधी जायचा माझा संबंधही आला नाही. रात्री 2 ऑक्टोबरच्या रात्री 1 वाजेपर्यंत मी भारतीय जनता पक्षात होतो आणि सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याअगोदर माझी उमेदवारी जाहीर झाली होती. त्यामुळं हा कुठलाही प्रसंग किंवा अशा पद्धतीनं मी कुणाकडं चार भिंतीच्या आत एक वेळ संधी द्या असं मी म्हणालेलो अजिबात नाही. हा, मी एक वेळ संधी मागितली ती 4 ऑक्टोबरला माझा फॉर्म भरत असताना मावळच्या 35-40 हजार मायबाप जनतेसमोर मागितली. मी एक वेळ संधी द्या म्हणालो. मी फक्त तेवढंच नाही म्हणालो की मला एक वेळ संधी द्या. मी मावळच्या मायबाप जनतेला सांगत होतो, मला एक वेळ संधी द्या, मी संधीचं सोनं करील, तुमच्या अपेक्षा पूर्ण करील.
आणि या संधीतून माझ्या मायबाप जनतेला जो काही न्याय देता येईल तो न्याय देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन, हे मी जाहीरपणाने सांगत होतो.
म्हणजे अक्षरशः माझ्या मुलाबाळांच्या शपथ घेऊन सांगत होतो की मला तुमचा पैसा, संपत्ती, मान, सन्मान नको, मला फक्त काम करण्याची संधी द्या. आणि एक वेळ मला जनतेनं भरभरून साथ दिली, प्रेम दिलं, विश्वास दिला, याचे साक्षीदार तुम्ही देखील आहात. मग एक वेळ मागितल्यावरती दुसऱ्यांदा परत संधी पाहिजे का? जर मला घ्यायची असेल तर मी माझ्या मायबाप जनतेला विचारेन की आता उभं राहायचंय, माझी इच्छा आहे की मला उमेदवारी मिळणार आहे, मी काय केलं पाहिजे? 5 वर्षाच्या कामामध्ये मी कुठं चुकलेलो असेल तर मला तुम्ही ते सांगा, कुठं कमी पडलो असेल तर ते सांगा. मी जनतेला विचारेन, पण कोणाला चार भिंतीच्या जाऊन विचारणार नाही.